महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या नादात भरधाव वेगात येणारी बस पलटी होऊन पंधरा ते वीस जण प्रवासी गंभीर जखमी. लातूर नांदेड या तीनशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्गावरील नांदगाव पाटी तालुका चाकूर येथे मोटारसायकल स्वाराला वाचविण्याच्या प्रयत्नात भरधाव वेगात असलेली एस टी बस पलटी झाल्याने जवळपास पंधरा ते वीस जण प्रवासी किरकोळ जखमी तर चार ते पाच प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांना घडली आहे. जखमी प्रवासी यांना लातूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. ही एस टी बस अहमदपूर आगाराची असून अहमदपूर लातूर ही एस टी बस चाकूर येथून प्रवासी घेऊन लातूरच्या दिशेने निघाली असता नांदगाव पाटीजवळ एक मोटरसायकल स्वाराला वाचवण्याच्या नादामध्ये बस ही अचानक पलटी झाल्यामुळे हा अपघात झाला आहे. आज दिनांक तीन मार्च रोजी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी नांदगाव पाटीजवळ एक मोटरसायकल स्वार अचानकपणे उजव्या बाजूला वळत असल्याचे लक्षात येताच पाठीमागून येणारी एम एच वीस बी एल सोळा तेरा क्रमांकाची एस टी बस चालकाने मोटरसायकल वाचवण्यासाठी एस टी बस बाजूला घेण्याचा प्रयत्न केला. यामुळे त्याचे नियंत्रण सुटले आणि एस टी बस पलटी झाली. प्राथमिक माहिती प्रवाशांकडून मिळाली आहे, परंतु सदरील झालेल्या अपघात याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रीकरण कैद झाले असून पुढील तपास चाकूर पोलीस करीत आहेत.